उद्धव ठाकरेंनी त्यांच्या लोकसभेच्या पहिल्या उमेदवाराची घोषणा केली आहे. मावळ लोकसभेतून महायुती विरोधात ठाकरेंनी संजोग वाघेरे यांना उतरवलंय. इकडे उमेदवाराची घोषणा झाली तोच तिकडे संजोग वाघेरे यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय. महाविकास आघाडीमध्ये जागांचा तिढा सुटला नसला तरी मावळमधून शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणेंच्या विरोधात ठाकरे गटाचे संजोग वाघेरे हे उमेदवार असतील असं जवळपास फायनल आहे. सध्या सिटिंग खासदार भले शिंदेच्या शिवसेनेचे असले तरी मावळच्या जागेवरून महायुतीमध्ये खल सुरू आहे. या व्हिडिओमधून जाणून घेऊयात मावळमध्ये ठाकरेंनी घोषित केलेला पहिला उमेदवार म्हणजेच संजोग वाघेरे हे कोण आहेत, त्यांच्या विरोधात कोण मैदानात उतरणार आहे आणि इथली लढत नेमकी कशी होणार आहे. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय गणित लोकसभेचं. सुरुवातीला महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्याबद्दल बोलूया. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणाऱ्या संजोग वाघेरे यांचा दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात शिवसेनेत म्हणजेच ठाकरे गटात प्रवेश घडवून आणण्यात आला. संजोग वाघेरेंना घरात राजकारण तसं जुनं आहे. वडील भिकू भीमाजी वाघेरे पाटील हे पिंपरी गावचे सरपंच होते. नंतरच्या काळात ते महापौर देखील बनले. वाघेरे कुटुंबाचं नाव पिंपरी चिंचवडच्या राजकारणात मोठ्या सन्मानानं घेतलं जातं. शरद पवार आणि अजित पवारांचे निकटवर्तीय म्हणून देखील या वाघेरे कुटुंबाकडे पाहिलं जातं. संजोग वाघेरे हे गेल्या चाळीस वर्षांपासून पिंपरी चिंचवडच्या राजकारणात ओळखले जातात. नगरसेवक पदापासून सुरू झालेल्या प्रवासात त्यांनी महापौर, पीसीएमटीचे सभापती, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष पदापर्यंत भूषवलाय. आता त्यांना थेट लोकसभेला उभं राहण्याची संधी ठाकरे गटाकडून मिळतीये. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना मावळ लोकसभा लढवायची होती, परंतु अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवारांना मावळची उमेदवारी दिल्यामुळे वाघेरे यांना माघार घ्यावी लागली होती. आता ठाकरेंच्या सेनेतून त्यांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. दोन हजार नऊ मध्ये हा मावळ मतदारसंघ अस्तित्वात आलाय. त्यानंतरच्या तिन्ही निवडणुकीत शिवसेनेचाच या मतदारसंघात खासदार निवडून आलेला आहे. पिंपरी चिंचवडमधून संजोग वाघेरे यांच्यामुळे मिळणारी मतं आणि सोबतीला शरद पवार गटाचा पाठिंबा आणि याच्या जोरावरती ही सीट पुन्हा एकदा निवडून आणण्यासाठी ठाकरे गट वाघेरे यांच्या माध्यमातून प्रयत्नशील असणार आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार ठरलाय. आता महायुतीचं काय? महायुतीकडून इथे कोण उमेदवार असणार आहे? समजा इथून महायुतीने पुन्हा एकदा श्रीरंग बारणेंना संधी दिली तर श्रीरंग बारणे ठाकरेंच्या वाघेरेंना निश्चितच जड जाऊ शकतात. याचं कारण म्हणजे एक तर पिंपरी चिंचवड शहर हा श्रीरंग बारणेंचा बालेकिल्ला मानला जातो. दोन हजार चौदा पासून सलग दोन वेळा शिवसेनेचे श्रीरंग बारणे यांनी मावळचं प्रतिनिधित्व केलं. सलग विजयच नाही तर दोन्ही वेळा त्यांच्या मतांची टक्केवारी वाढतच गेल्याचं दिसतंय. दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेच्या तिकिटावरती बारणे यांनी सव्वीस पॉईंट बावीस टक्के मतं मिळवत विजय मिळवला होता, तर एकोणवीस मध्ये पार्थ पवार यांच्यासारखा प्रतिस्पर्धी असताना देखील शिवसेनेकडून लढताना बारणे यांनी बावन्न टक्के मतं मिळवली होती. दोन्ही वेळेस राष्ट्रवादी दोन नंबरवरच राहिली. एकोणीस मध्ये तर अजित पवारांनी त्यांच्या चिरंजीव पार्थ पवारांना उमेदवारी देत मोठा डाव खेळला होता, मात्र तो डाव देखील फसला आणि बारणेंनी पार्थ पवारांचा तब्बल दोन लाख पंधरा हजार मतांनी दारुण पराभव केला होता.
पण आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बंडामुळे मावळमध्ये मोठे राजकीय बदल घडलेले आहेत आणि या बदललेल्या परिस्थितीचा विधानसभा निहाय आढावा घ्यायचा झाल्यास मावळ लोकसभेमध्ये विधानसभेचे सहा आमदार आहेत आणि यापैकी चिंचवडमध्ये अश्विनी जगताप, पनवेलमध्ये प्रशांत ठाकूर हे भाजपचे आमदार आहेत, तर उरणचे अपक्ष आमदार महेश बालदी यांनी भाजपला पाठिंबा जाहीर केलाय. त्यानंतर पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे हे मावळचे आमदार सुनील शेळके या राष्ट्रवादीच्या दोन आमदारांनी अजित पवारांची साथ दिली आहे, तर कर्जतचे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे हे शिंदेकडे आहेत. अशा प्रकारे या मतदारसंघातील सहाच्या सहा आमदार हे महायुतीकडून आहेत, तर विद्यमान खासदार श्रीरंग बारणे हे देखील शिंदेच्या शिवसेनेत आहेत. अशा वेळी महायुतीचं पारडं सध्या तरी जड असल्याचं दिसतं, मात्र खरी मेख आहे ते म्हणजे मावळचं तिकीट कुणाला मिळणार याची. सत्ताधारी महायुतीत देखील या मतदारसंघासाठी जोरदार रस्सीखेच आहे. मावळमध्ये अजितदादांची राजकीय ताकद पाहता या जागेवर ते दावा नक्कीच करतील. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या पराभवानंतर अजितदादांचे ज्येष्ठ चिरंजीव पुन्हा एकदा आपलं नशीब मावळमधून आजमावू शकतात, तशी तयारी देखील त्यांच्या पक्षाने सुरू केल्याच्या चर्चा आहेत. राष्ट्रवादीची ताकद आणि त्यांना मिळणाऱ्या भाजपच्या ताकदीचा साथ याच्याच जोरावरती पवार घराण्यातील एकमेव पराभूत झालेली व्यक्ती हा टॅग पुसण्यासाठी पार्थ पवार प्रयत्नशील असतील असं सांगण्यात येतंय. पण प्रश्न असाच आहे की एकदा झालेला पराभव पाहता अजित पवार पुन्हा एकदा पार्थ पवारांची रिस्क घेतील का? सलग दुसरा पराभव जर झाला तर अजित पवारांच्या राजकीय कारकिर्दीला ते डॅमेज करणारं ठरेल. बाकी भाजपकडून देखील या मतदारसंघावरती दावा करण्यात येतोय. भाजपची मतदारसंघातली स्वतःची अशी ताकद राहिली, याच ताकदीच्या जोरावरती देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे असणारे आणि मावळचे माजी आमदार बाळा भेगडेंनी मतदारसंघात तयारी देखील सुरू केली आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून भावी खासदार अशी बॅनरबाजी झाली होती. भाजपचा अभेद्य गड मानला जाणाऱ्या मावळ विधानसभेतून दोन हजार नऊ आणि चौदा मध्ये बाळा भेगडे निवडून आले होते. त्यानंतर त्यांना फडणवीसांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपदाची लॉटरी देखील लागली होती. मात्र तिसऱ्यांदा आमदार रिपीट न होण्याच्या मावळच्या जागेचा जो शाप आहे तो बाळा भेगडेंना देखील लागला. कृष्णराव भेगडे यांचा तिसऱ्यांदा झालेला पराभव, मदन बाफनांचाही तिसऱ्यांदा झालेला पराभव, तर दिगंबर भेगडे यांना तिसऱ्यांदा पक्षानेच तिकीट नाकारणं आणि याच रांगेत बाळा भेगडे जाऊन बसलेत. भाजपमधून काँग्रेसमध्ये जात सुनील शेळकेंनी बाळा भेगडेंचा पराभव केला. मात्र त्यानंतरही बाळा भेगडे प्रयत्नशील राहिलेत आणि खासदारकीच्या बाबतीत नशीब आजमावण्यासाठी ते अजूनही उत्सुक आहेत. मात्र त्यांच्या उमेदवारीला मावळ विधानसभा मतदारसंघातूनच अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळकेंचा कट्टर विरोध आहे. थोडक्यात महायुतीमधील भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अशा तिन्ही पक्षांकडे तुल्यबळ इच्छुक उमेदवार आहेत. विद्यमान खासदार बारणेंना जर उमेदवारी मिळाली तर बाकीच्यांना माघार घ्यावी लागण्याची शक्यता आहे. महायुतीतील एका गटाला उमेदवारी जरी मिळाली तरी अन्य गट त्या उमेदवाराला कितपत सहकार्य करणार का आणि यामुळे बंडखोरीचा धोका आहेच तो. बाकी तुम्हाला काय वाटतं, मावळमध्ये काय होईल? संजोग वाघेरे यांच्या विरोधात कोणता उमेदवार असेल? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि LagavBatti यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.